ओम शांती. 21 फेब्रुवारी 1985. शीतलताची शक्ती. ज्ञानसूर्य ज्ञानचंद्र आपल्या भाग्यवान आणि प्रेमळ चांदण्यांना पाहत आहेत. हा रुहानी तारामंडल पूर्ण कल्पातही कोणी पाहू शकत नाही. तुम्ही रुहानी सितारे, ज्ञानसूर्य आणि ज्ञानचंद्रच हा अतिन्यारा आणि प्यारा तारामंडल पाहू शकता. विज्ञानाची शक्तीही हा तारामंडल पाहू शकत नाही. विज्ञानाच्या शक्तीवाले या तारामंडलला पाहूही शकतात आणि समजूही शकतात. सत्यता आणि शीतलता नेहमी सफलता मिळवते. एकीकडे सत्यताच्या शक्तीचा श्रेष्ठ नशा आणि दुसरीकडे कसेही उलट्या नशेवाले वा क्रोधित आत्मा असल्या तरी त्यांना शीतलतेच्या शक्तीने शांत करणारे. कितीही अहंकाराने मी मी म्हणणारा शीतलतेच्या शक्तीने बाबा बाबा म्हणू लागेल. सत्यतालाही शीतलतेच्या शक्तीने सिद्ध केल्याने सिद्धी प्राप्त होते. अग्नीमध्ये जळणाऱ्या मानवाला पहिले शीतलतेच्या शक्तीने शांत करा, मग शीतलतेच्या आधाराने सत्यतेला समजू शकतील. शीतलताची शक्ती म्हणजे आत्मिक स्नेहाची शक्ती. चंद्रमा स्नेह आणि शीतलतेच्या शक्तीने बिघडलेल्या मुलाला बदलवून टाकते. पहिले चंद्राच्या शीतलतेने योग्य बनतात, मग ज्ञानसूर्याच्या सत्यतेच्या शक्तीने योगी बनून जातात.
योग्य नाही तर योगीही बनू शकत नाही. शीतलतेच्या शक्तीवाल्या आत्मा व्यर्थपासून दूर राहतात. असे का, काय, असं नाही, या व्यर्थ वेगाच्या संकल्पांनी दूर राहतात. जशी वृक्षाची सावली कोणालाही आराम देते, तसेच शीतलतेच्या शक्तीवाले अन्य आत्म्यांना आपल्या शीतलतेच्या सावलीने नेहमी मदत आणि आराम देतात. प्रत्येकाला आकर्षण वाटेल की 2 मिनिटं तरी या व्यक्तीशी बोलण्याने सुख आनंद मिळेल. जेव्हा विकारांची अग्नी तेज होईल तेव्हा मनुष्य आत्माएं तुमच्याजवळ शांत होण्यासाठी येतील. एकीकडे विनाशाची अग्नी, दुसरीकडे विकारांची अग्नी, तिसरीकडे देह आणि देहाचे संबंध, पदार्थांच्या लगावची अग्नी, चौथीकडे पश्चातापाची अग्नी. सगळीकडे आग दिसेल. अशा वेळी तुमच्याजवळ आत्मा येतील एका सेकंदाच्या शांतीसाठी. अशा वेळी इतकी शांतीची शक्ती स्वतःमध्ये जमा पाहिजे की चारही दिशांना असणाऱ्या आगीला आचही लागली नाही पाहिजे. आगीचा आचही लागला नाही पाहिजे. तुम्हालाच जरी अग्नीचा शेक लागला तर तुम्ही दुसऱ्यांना शीतलताचे वरदान देऊ शकणार नाही. कोणत्याही प्रकारचा अंश जरी राहिलेला असेल तर आग पकडून घेईल. विनाशज्वालापासून सुरक्षित राहण्याचे साधन निर्भयताची शक्ती. निर्भय असाल तर भयभीत आत्म्यांना शीतलताची शक्ती देऊ शकाल. निर्भय असाल तरच विनाशातही स्थापनेचे दृश्य पाहाल. त्यांच्या एका डोळ्यात मुक्तिधाम आणि दुसऱ्या डोळ्यात जीवनमुक्ती म्हणजे स्वर्ग समावलेले असेल.
त्यांना आपले घर, आपले राज्य दिसेल. लोक ओरडतील आणि तुम्ही म्हणाल, आता मी माझ्या घरी जाणार. Nothing new. असेच विकाराच्या अग्नीच्या अंशापासूनही बचाव करण्याचे साधन आहे. आपल्या आदी अनादी वंशाला आठवण करा. अनादी बापाची वंश मी संपूर्ण सतोप्रधान आत्मा आहे आणि वंश देव आत्मा आहे. देव आत्मा 16 कला संपन्न संपूर्ण निर्विकारी आहे. असेच तिसरी देह, देहाचे संबंध आणि पदार्थाच्या ममतेची अग्नी. या अग्नीपासून वाचण्याचे साधन आहे बापालाच संसार बनवा. बापच संसार आहे तर कशातच सार राहणार नाही. चौथी गोष्ट पश्चातापाची अग्नी. यापासून वाचण्याचे साधन आहे सर्व प्राप्ती स्वरूप बनणे. अप्राप्ती पश्चाताप करवते. जी जी प्राप्ती मिळाली त्याची यादी समोर ठेवा. मैत्रीचे नाते रमणीक असते. बाबांच्या प्रेमामध्ये लवलीन राहण्याची स्थिती प्रत्येक गोष्टीत सहजच बाप समान बनवते. कारण बाबांच्या प्रेमात लवलीन असाल तर संगतीचा रंग लागेलच. मेहनत वा कठीणपासून दूर राहण्याचे सहज साधन आहे लवलीन राहणे. लवलीन अवस्थेमध्ये माया येऊ शकत नाही. तुम्हाला पाहून लोकांच्या तोंडातून निघाले पाहिजे बाबा, तेव्हाच म्हणता येईल की शक्तिशाली आरसा आहे.
एकटी आत्मा नाही, बाप दिसला पाहिजे. याला म्हणतात यथार्थ सेवाधारी. जितक्या आपल्या प्रत्येक संकल्पात, बोलमध्ये बाबा बाबा असेल तितकाच इतरांनाही बाबा दिसेल. नेहमी प्रत्येकाची विशेषता पहा, विशेषता धारण करा, विशेषतेचेच वर्णन करा. हेच उडती कलेचे साधन आहे. पूर्ण कल्पातही इतके श्रेष्ठ जीवन मिळणार नाही. आता यादची विशेष खुशी होते, म्हणून हे जीवन श्रेष्ठ आहे. बापदादा मुलांना पाहून खुश होतात की कुठे कुठे तर बाप समान बनले. मुलांचे जे इतके श्रेष्ठ प्राप्ती स्वरूप होते ते बाबांना नेहमी लक्षात राहते. तुम्ही पण नेहमी आपले संपन्न फरिश्ता स्वरूप आठवा. तुम्ही सगळे लाईट हाऊस आहात. स्वतः तर लाईट स्वरूप आहातच, पण दुसऱ्यांनाही लाईट देणारे आहात. लाईट हाऊस राहणारे मायाजीत बनून जातात. आता तर खूप अनुभवी बनले. 6 महिन्यांचा अनुभवी असला तरी खूप अनुभवी आहे, कारण संगमयुगाचे 6 महिने पण खूप मोठे आहेत. ओम शांती.